कॉम्रेड आडम मास्तर यांनी घेतले सीताराम येचुरी यांचे पार्थिव दर्शन. सोलापूर. भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे राष्ट्रवादी महासचिव, माजी खासदार, अर्थतज्ञ, उत्कृष्ट संसदपटू, मार्क्सवादी कॉम्रेड सीताराम येचुरी यांचे दिल्ली येथील पक्षाचे केंद्रीय मध्यवर्ती कार्यालय AKG भवन येथे पार्थिव ठेवण्यात आले. पार्थिव दर्शनासाठी देश विदेशमधून अनेक राजकीय पक्षाचे नेते, बुद्धिजीवी, पक्ष कार्यकर्ते, नेते आले आहेत. त्यावेळी सोलापूरमधून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी राज्य सचिव तथा माजी केंद्रीय समिती सदस्य, माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर व राज्य समिती सदस्य कॉम्रेड युसुफ शेख मेजर, श्रीनिवास म्हेत्रे आदींनी पार्थिव दर्शन घेतले व अखेरची लाल सलामी दिली. यावेळी आडम मास्तरांचे अश्रू अनावर झाले होते.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.